नमस्कार मित्रांनो, आज आपण नवी मुंबईच्या वाशी या ठिकाणी आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला एक जपणारे एक सांस्कृतिक ज्याला आपण म्हणतो, आज कोजागिरी पौर्णिमा आहे. त्यानिमित्तानं आपण पाठीमागे बघू शकता महिला भगिनी आहेत. नुकतंच कोजागिरी पौर्णिमा जी आहे, हा गजानन महाराजांचा या ठिकाणी मंदिर आहे, इकडे सेलिब्रेट करतायत. त्यांच्याशी कोजागिरीच्या निमित्तानं त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. अनेक भगिनी आहेत आपल्याबरोबर. काय सांगणार आहात, आज कोजागिरी तुम्ही सेलिब्रेट करताय, एकंदरीत कसं तुम्हाला वाटतंय आज या कोजागिरीच्या निमित्तानं, काय सांगणार आहात?
फ्युचर फर्स्ट फाउंडेशनच्या निमित्ताने Abhay Waghmare याने आज सांस्कृतिक कार्यक्रम जोपासण्याचा प्रयत्न केला. सेक्टर 29मध्ये आतापर्यंत कोजागिरी कधी साजरी झाली नव्हती. महिलांनी कोजागिरी निमित्त कधी एकत्र आल्या नव्हत्या, तर त्यांना एकत्र आणण्याचा प्रयत्न केला अभयने. आणि अभयची अशी इच्छा आहे की सगळ्यांनी स्माइली करावे, सर्वांबरोबर असं हसत खेळत राहावं एकत्र, तर त्यामुळे त्याला खूप खूप शुभेच्छा.
की आजचा तर शारदीय पौर्णिमा म्हणून पण आपण ओळखतो त्यांना. आणि आजच्या संस्कृतीला कोजागिरी ही पुसत चाललेली आहे आणि त्या पुसत जाणाऱ्या संस्कृतीला अभयनं आज कुठं ना कुठं उजाळा दिला आणि प्रत्येकाच्या चेहऱ्यावर थोडंसं हसू आणण्याचा जर तो प्रयत्न केला. मी त्याचा आज पहिल्यांदा त्याचं अभिनंदन करते.
ॲक्च्युली कोजागिरीचं महत्त्व तसं फार म्हणजे आपण घरच्या घरी जागून फार तर फार काय TV बघितलं असतं, बाकी तर काही दुसरं करणार नव्हतं. पण इथे कसं जसं तर कोजागिरीमध्ये जसं चंद्र सूर्याच्या जवळ येतो आणि ते त्याची अमृतमय किरण पसरवतो, तसं आज आम्ही सगळे एकत्र जवळ आलो. सेक्टर 29 मधले जेवढे बिल्डिंग्स, म्हणजे आम्हालाही माहीत नव्हतं कोण कुठे राहतं, पण अभय सरांच्या त्यांच्या संकल्पनेत आज कोजागिरीच्या निमित्ताने का होईना सगळेजण एकत्र आले, एकमेकांची ओळखी झाल्या. आमच्याही आम्ही एकमेकांना ओळखीत नव्हतो आणि एक कुठल्या तरी आपल्या संस्कृतीची जपणूक होत चाललेली आहे आणि ही सुरुवात करतोय आम्ही. आणि आम्ही त्यांना साथ देणार आहोत. त्यांच्याही छान संकल्पना आहेत, आमच्याही काही संकल्पना आहेत आणि त्यांच्या सहकार्याने पुढेही आपली संस्कृती चालू ठेवू. गुढीपाडव्याचे कार्यक्रम आहेत, दिवाळीचे, आमच्या मनातही आता त्यांच्यामुळे आमच्यात पण उत्साह जरा निर्माण झाला, एनर्जी आलेली आहे. तर आम्ही त्यांना सहकार्य करू आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांच्या फाउंडेशनला खूप खूप शुभेच्छा आणि अभय सरांचं खूप खूप अभिनंदन. Thank you.
आता अभय सरांनी एक खूप मोठं काम केलं की सगळ्या यूथला एकत्र आणण्याचं काम केले आणि सगळ्या यूथला, सगळ्या महिलांना, सेक्टर 29च्या सगळ्या जे ॲक्टिव्ह मेंबर आहेत त्यांना एकत्रित घेऊन कार्यक्रम आपण साजरे करूयात, सगळ्यांनी एकत्र येऊया, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक बिग स्माईल आणूया, हेल्थ is wealth अशी त्यांची जी एक संकल्पना आहे फ्युचर फर्स्ट फाउंडेशनची की सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आणण्याचा प्रयत्न करायचा आहे, हेल्थ is wealth. तर त्याला धरून त्यांनी हा एक कोजागिरीचा आज पहिलाच सुरुवात केली, कार्यक्रम चालू केला आणि त्याच्यामध्ये सगळ्यांनी रिस्पॉन्स खूप चांगला दिला. आणि आता आम्हालाही अशी उत्सुकता निर्माण झाली आहे की आपण भोंडला करूया, आपण गुढीपाडवा साजरा करूया, आपण हळदी कुंकू साजरा करूया. आणि सगळ्यांना हेल्थ, मुलांना त्याचं तर एकच ब्रीदवाक्य आहे की मुलांना हेल्थ फिटनेस कसा द्यायचा, तर ती संकल्पना एक त्याची खूप चांगली आहे. त्याचे वडील जे आहेत धोंडीराम वाघमारे यांनी पण खूप सामाजिक कार्यक्रम केले, ते 2 वेळा आमदार होऊन गेले. त्यांच्या एक म्हणतात एक रक्तातून एक समाजाला काहीतरी आपण देणं लागतो, तसं अभयमध्ये एक गुण आहे की सगळ्यांना देण्याचा, आणि ते देण्याचा गुण असल्यामुळे आम्ही घेण्यासाठी उत्सुक आहोत आणि त्याच्याबरोबर आम्ही त्याच्याबरोबर खूप चांगलं काम करू असं आम्हाला वाटतं. आणि त्याला ह्या फाउंडेशन बद्दल खूप मनापासून शुभेच्छा.
नाही, पूर्वी कसं होतं, प्रत्येकजण आपल्या घरातच, म्हणजे ते कुठेतरी समजा गावाला राहत असतील तर अंगणामध्ये दूध ठेवून ते चंद्राचं प्रतिबिंब, मग ते घरातल्या घरातच. पण अभयच्या डोक्यात ही संकल्पना आली, ते मुंबईत सुद्धा ना गच्चीवर ठेवतात, तर आपण आपल्या घरात करतात. पण त्याला म्हणजे असं वाटलं की आणि त्याला म्हणजे अगदी कमी वेळात हे सुचलं की अरे आपण असं केलं तर, म्हणजे दुपारी काहीतरी मला वाटतं संध्याकाळी त्याला लक्षात आलं आणि त्याने एवढ्या कमी वेळात या लोकांना जमवलं शॉर्ट नोटीसवर एकत्र.
शॉर्ट नोटीसवर त्यांनी सगळ्या एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला.
आणि मग त्याला असं वाटलं की अरे कधी कधी काय असतं, फ्लॅटमध्ये राहत असताना शेजारच्या फ्लॅटमध्ये कोण राहतं हे माहिती नसतं. पण या संकल्पनेतून जर समजा सगळेजण एकत्र आले, आता या बिल्डिंगमध्ये जे शेजारच्या बिल्डिंगमध्ये कोण राहतं माहिती आहे, पण 29मध्ये बाबा सगळ्यांनाच त्याने सांगितलं की या तुम्ही, म्हणून सगळ्यांनी इतका उत्तम प्रतिसाद दिला, म्हणजे थोडक्या अवधीत सुद्धा. तर त्याच्यामुळे या लोकांचे मला खूप कौतुक वाटतंय अगदी. आणि हा जो सण आहे तो सगळ्यांनी एकत्र मिळून जो दूध एकत्र हे केलं, प्यायले सगळेजण, त्याचा म्हणजे मला स्वतःला खूप आनंद होतोय. कोजागिरी पौर्णिमेनिमित्त समस्त आपल्या भारतवासियांना शुभेच्छा माझ्यातर्फे.
माझं नाव प्रोफेसर विनील कुमार सिंग आणि हे असा जो कार्यक्रम दादा राबवतो, म्हणजे हा असेल किंवा जे आपल्या इथे जे स्वच्छता कर्मचारी असेल त्यांचा सत्कार करणं किंवा दुसरेही असे कार्यक्रम दादा राबवत आहे, ज्यांनी एक सोशल मेसेजेस जात आहेत की आपण आपल्या परिसराला स्वच्छ ठेवलं पाहिजे, लोकांना एकत्र आणलं पाहिजे. आणि खरं दादा एक म्हणजे मी पण एक सामाजिक कार्यकर्ता आहे, मी सेक्टर 26ला राहतो, त्यांच्याकडूनच शिकलेलो आहे. ते माझे गुरु आहेत. कधी पहिले एक टाईमला क्रिकेटमध्ये गुरु होते, आता सोशल ॲक्टिव्हिजममध्ये आहे, जे आहे त्यांच्याकडून शिकलेलो आहे. आणि अशा कार्यक्रमातून जिथे आता आज कोजागिरी निमित्त जिथे आपण म्हणजे ते फक्त म्हणतात की आम्हाला तुमची एक स्माईल पाहिजे. एक स्माईल थ्रू ते हॅपीनेस प्रपोगेट करतायत. आणि त्याच्यामुळे अजून एक मेसेज असा जातो की बघा, हॅपीनेस आताच्या जमान्यामध्ये खूप कमी झालेला आहे, कारण लोक काही ना काही एवढ्या फास्ट लाईफमध्ये मेंटल प्रॉब्लेम्समध्ये अडकलेले आहेत, ज्याच्यामध्ये लोक एकत्र येऊ शकत नाही. आणि अशा वेळी लोक एकत्र येणे, एक जुडाव जमणे आणि त्याच्यामुळे लोकांना पण बरं वाटतं आणि तो जो एक मेंटल ब्लॉक असतो तो रिमूव्ह होतो. सायकोलॉजिकली स्पीकिंग जर बोललो तर अशा प्रकारे असे प्रोग्राम जर आत्ता केले गेले, लोक जिथे एकत्र येत आहेत, लोकांमध्ये म्हणजे संबंध जुळत आहेत, एकमेकांना आपली ओळख होते, नेटवर्किंग होते, and that is the best thing I suppose. आणि I will always wish him the best and I will also say that keep your blessing with me also.
आपल्याबरोबर हा संपूर्ण कार्यक्रम आयोजन करणारे Abhay Waghmare सर आहेत. काय सांगणार आहात आज प्रतिक्रिया देताना अनेक महिला ज्यांना एक दुसऱ्यांना ओळखत नव्हते, आज तुमच्यामुळे ते बाहेर येऊन कोजागिरी जे आहे सेलिब्रेट केलेले आहेत, काय सांगणार आहात सर?
सर्वप्रथम मला तुमच्या माध्यमातून सर्व नागरिकांना कोजागिरी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा मी देतोय. आजचा उपक्रम राबवण्याचा एकच उद्देश होता की लोकांनी एकत्र यावं, सण साजरी करताना आपले विचार मांडावे, आपण एक दुसऱ्याच्या सोसायटीमध्ये काय चाललंय आपण एवढ्यापुरतंच आपण संकुचित राहिलेलो आहे. तर आज तुम्ही जर बघत असाल की आज या कोजागिरीच्या माध्यमातून आज सेक्टर 29 या विभागातील बरेच सोसायटीचे सगळे तरुण असतील, स्त्रिया असतील, वयस्कर मंडळी आज इकडे आलेली आहे. आणि माझा एकच हेतू असतो की फ्युचर फर्स्ट फाउंडेशनच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचणं, लोकांच्या सामाजिक गरजा जाणून घेणं आणि लोकांबद्दल एक जनजागृती करणं की आपण मानवी जीवन जगताना आपण एक दुसऱ्याशी प्रेमाने तर जगायचंच असतं, परंतु एक दुसऱ्याला विश्वासात घेऊन जगायचं असतं. कारण का आपण जसं आपण इंग्लिशमध्ये बोलतो की आपण एक सोशल ॲनिमल आहोत आणि आपल्याला समाजामध्ये जगत असताना आपल्याला एक दुसऱ्याची कुठे ना कुठेतरी आपल्याला उणीव असते, जाणीव असते आणि ती भरून काढण्यासाठी आपल्याला माणूसच लागतो. माणूस आज पैशाने धनदांडगा झालेला आहे, परंतु तो सामाजिकदृष्ट्या जर का सक्षम नसेल तर आज आपण बघितलं की सायकोलॉजिकली आज किती डिसऑर्डर्स होत आहेत. तर आपण जर त्या दृष्टीने जर का विचार केला की माणूस माणसामध्ये आता राहायला लागत नाही, तो एक तो एकट्यामध्ये तो आता घुसमटत चाललेला आहे. तर या कुठेतरी ह्याला बाजूला काढून लोकांनी एकत्र यावं, आपले विचार मांडावे. मी मगाशी तुम्ही नव्हतात, परंतु मी इथे मांडले की भारत हा विविध संस्कृतीने नटलेला देश आहे. म्हणजे काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत आणि बंगालपासून ते महाराष्ट्रापर्यंत. परंतु इतकं वेगवेगळ्या भाषा असतील, वेगवेगळे खानपान असतील, राहणीमान असेल, पण तरी आपण एक आहोत का तर ते आपल्या संस्कृतीच्या जोरावर. आणि ही संस्कृती आपण हे छोटे छोटे उपक्रम, छोटे छोटे उत्सव साजरी करूनच आपण ते पूर्ण करू शकतो. आणि एकात्मतेचं प्रतीक हे जे असतं हे गणेशोत्सव असतील, नवरात्रोत्सव असतील, दीपावली असतील, ते जेवढे भारतातील जे सण आहेत ते साजरी करूनच आपण एकत्र येऊ शकतो. कारण का आता माणसाला माणसाची गरज दाखवण्यासाठी आता हे उपक्रम राबवायचे का असा आता प्रश्न पडायला लागलेला आहे. म्हणजे टिळकांनी जसं त्यावेळेला जेव्हा इंग्रज आपल्या भारतात आले होते आणि एकात्मतेचं प्रतीक म्हणून सगळ्यांनी एक यावं म्हणून टिळकांनी गणेशोत्सवाची स्थापना केली. आणि आज जर का गणेशोत्सव बघितलं तर गणेशोत्सव हे सार्वजनिक नाहीच आहे, फार मोजके सार्वजनिक गणेशोत्सव आणि त्याला एक अर्थकारणाचं रूप आलेलं आहे आणि घरोघरी झालेले आहेत. म्हणजे माणूस परत तो मॅक्रोहून परत मायक्रो लेवलला आलेला आहे. त्याच्यामुळे मग असे उपक्रम साजरी करण्याचा माझा हेतू एकच आहे की सगळ्यांनी यावं. आज बघितलं जसं तुम्ही आज रात्रीचे 11:15 11:30 झाले तरी महिला इकडे आहेत, तरुण आहेत आणि ते एन्जॉय करतात. माझा हेच उद्देश असतो की लोकांनी ते आनंदी राहावं आणि स्वतःच्या शरीराची काळजी घ्यावी, मानसिक स्वास्थ्याची काळजी घ्यावी, आपला सामाजिक स्वास्थ्याची काळजी घ्यावी. आणि येणाऱ्या काळात सेक्टर 29 हा प्रभाग हा फार सुसंस्कृत लोकांचा प्रभाग आहे. आणि तुम्ही जर का बघितलं की लोक इथे म्हणजे वेल ऑफ आहेत आणि त्याच्यामुळे इथे सांस्कृतिक कार्यक्रम तशी प्रथा फारशी नाही आहे, पण लोकांची इच्छा आहे की आता फ्युचर फर्स्ट फाउंडेशनच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये गणेशोत्सव व्हावा किंवा नवरात्रोत्सव व्हावा किंवा दिवाळीची काही सण व्हावे किंवा सगळे जे आपण सण साजरी करतो त्या हेतूने सगळेच सण साजरे व्हावे. आणि हे मी माध्यम आहे, म्हणजे आज मी बोलवलं आणि लोकं आली, खरं तर हे लोकांचं श्रेय आहे, या स्त्रियांचं श्रेय आहे, या तरुणांचं श्रेय आहे. आणि जे आतापर्यंत जे सेक्टर 29च्या माध्यमातून जी लोकं आलेली आहेत, हे सगळं त्यांचं श्रेय आहे, मी नुसतं माध्यम आहे.
मी तुम्हाला थांबवेन.
आणि
आज तुम्ही फ्युचर फर्स्टच्या फाउंडेशनच्या मार्फत अनेक उपक्रम गेल्या वेळेलाही तुम्ही या कोविडच्या कालावधीमध्ये अनेक उपक्रम राबवलेले आहेत. अनेक 20,000च्या आसपास लोकांना तुम्ही त्यांच्यासाठी तुम्ही मदत पोचवलेली आहे. परंतु एक प्रश्न माझ्या मनामध्ये आहे की काही येणाऱ्या दिवसांमध्ये राजकारणाचा एक प्रश्न घेऊ इच्छितो. येणाऱ्या काही दिवसांमध्ये निवडणूक होणार आहेत. एक समाज कार्यामधून कुठेतरी राजकारणाकडे जाण्याचा काही हेतू वगैरे काय सांगणार आहे त्या संदर्भात?
हे बघा, माझं घराणंच राजकारणाशी निगडीत घराणं आहे. म्हणजे तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की तुम्हालाही सांगू इच्छितो की माझे वडील 10 वर्ष अपक्ष आमदार होते. त्यांनी माण तालुका, माण आणि फलटण, म्हणजे माण हा आमचा दुष्काळग्रस्त भाग आणि 1900 म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून त्याच्याकडे कोणीच लक्ष दिलं नव्हतं. आणि यशवंतराव चव्हाण आपले जे दिवंगत मुख्यमंत्री आणि खरं खरं लोकनेते ते, आपण महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणतो त्यांना, आणि त्यांचं स्वप्न होतं की दुष्काळग्रस्त भाग माण जो आहे त्याचा कुठेतरी दुष्काळ मिटावा. 1956 साली त्यांनी उरमोडी आणि दुसऱ्या योजना आणायचा प्रयत्न केला. पण हे आमचं भाग्य की माझ्या वडिलांच्या माध्यमातून 1990 साली माझे वडील पहिल्यांदा आमदार झाले. पहिल्यांदा आमदार झाले, त्यांनी शरदचंद्र पवार साहेबांना तेव्हा पाठिंबा दिला. त्याच्या पाठिंबाच्या मागे फक्त एकच होतं की माझ्या माण तालुक्याला पाणी द्या. परत दुसऱ्यांदा ते अपक्ष आमदार निवडून आले 25,000 मतांनी, आणि जेव्हा दुसऱ्यांदा निवडून आले तेव्हा त्यांनी युती शासनाला, भाजप आणि शिवसेना युतीला पाठिंबा दिला आणि त्यांनी सांगितलं की माझ्या ज्या उरमोडी, उजिहे, कटापूर सिंचन योजना आहेत त्या मंजूर करा. तर मी त्या राजकारणाशी निगडीत असलेलाच व्यक्ती आहे, परंतु माझ्या वडिलांचं जेव्हा 10 वर्षापूर्वी जेव्हा आकस्मिक निधन झालं तेव्हा वडिलांच्या विचारांचा वारसा, त्यांच्या कार्याचा वारसा पुढे न्यावा हे माझ्या मनात होतं. परंतु मुंबईसारख्या ठिकाणी राहत असताना आपल्याला सगळ्याच गोष्टी बघाव्या लागतात. मी एकटा असल्याकारणाने माझ्यावर बरीचशी जबाबदारी आली होती, परंतु ती मी जबाबदारी व्यवस्थित पार पडली असं मला वाटतंय, परंतु ती काय मी पूर्ण केली असं मला नाही. कारण का हे आयुष्य, जसं वडिलांनी माझं आयुष्य, अखंड आयुष्य समाजासाठी वेचलेलं आहे, तर त्यांचाच विचार, त्यांचाच वसा हा पुढे घेऊन जायचा हे एकमेव माझं आहे. त्यातून तुम्ही जर का म्हणला की राजकारणाच्या माध्यमातून काय केलं, तर नक्कीच जिथे आपल्याला संधी मिळते लोकांचं हित, जनहित बघण्यासाठी, लोकांची कार्य करण्यासाठी, कामं करण्यासाठी, तर आपण नक्कीच याच्यात यायला पाहिजे. मी तरुणांनाही देखील आवाहन करतो की राजकारण हे वाईट नाही आहे, हे आपल्यावर असतं की आपण त्या गोष्टीला कसे घ्यायचं असतं. येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या काळात काय होणार आहे काय नाही हे मला माहीत नाही आहे, परंतु नक्कीच मी नेहमी पॉझिटिव्ह माइंडसेट ठेवणारा व्यक्ती आहे की जिथे संधी मिळते तिथे आपण त्या संधीचं सोनं करणं, स्वतःपुरतं न करणं, स्वतःचं घर न भरणं, तर आपण समाजामध्ये, समाजाने आपल्याला का यासाठी आपल्याला निवडून दिलेलं असतं किंवा आपल्याला का नेमलेलं असतं किंवा आपल्याला का लोक या हेतूने बघतात, ते हेतू स्पष्ट करायचं असतं. समाजकारण आणि राजकारण दिसतं तेवढं सोपं नसतं, तर आपल्याला त्यात झोकून द्यावं लागतं आणि सामान्यांचे सामान्य प्रश्न आपल्याला सोडवण्याची ती धमक असली पाहिजे आणि ती इच्छा असली पाहिजे सगळ्यामध्ये. आणि जिथे इच्छा असते तिथे कधीही कुठल्याही गोष्टीला मला वाटत नाही कधी अंत असतो. आणि समाजकारणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोचणं हा माझा एकमेव हेतू होता, आहे आणि नेहमीच राहणार आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर आपण पाहू शकता की हे होते Abhay Waghmare सर. एकंदरीत एक तरुण राजकारणामध्ये म्हणजे समाजकारणामधून एक राजकारणामध्ये खरंच गेलं पाहिजे. सध्याच्या परिस्थितीला, या भारत देशामधली परिस्थिती पाहता तरुणांनी राजकारणाकडे वळलं पाहिजे, हे सुद्धा एक महत्त्वाचा या ठिकाणी पॉईंट आहे. तर कोजागिरी पौर्णिमा निमित्तानं आपण या ठिकाणी आलो होतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही नवीन असाल आपल्या चॅनलवरती तर लगेचच सबस्क्राईब करा. पुन्हा एक नवीन विषय, एक नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्यासोबत येऊ. इथेच थांबतो तुर्तास. धन्यवाद.